लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने नाशिकचे सुप्रसिद्ध सराव मयूर अलंकार सराव अनेकांना मरणानंतर देखील नरक यातना सहन कराव्या लागत असून पंचवटी अमरधाम विविध समस्यांनी ग्रासलेले दिसत आहे वारंवार मागणी करून देखील मनोबा प्रशासन अमरधाम मधील समस्यांकडे डोळेझाक करताना दिसत आहे अमरधाम मधील अनेक बेड तुटलेले असून या ठिकाणची हस्ती वाहून नेणारी चारी नादुरुस्त आहे नळाला पाणी देखील येत नसल्याने अंतिम संस्कारासाठी येणाऱ्यांना लांबून पाणी आणावे लागत असून अनेकदा बेड अभावी खालीच अंत्यसंस्कार करण्याची वेळ अनेकांवर येत आहे सदरील ठिकाणचे काम सुरू करण्यात येऊन अमरधाममधील समस्या त्वरित सोडवाव्यात अन्यथा मोठे जन आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी दिला अनेक दिवसांपासून आपण बघतो हो आहोत की कशा पद्धतीची अवस्था या महानगरपालिकेची झालेली आहे कारण गेल्या तीन वर्षापासून आपण बघत आहोत की नाशिक महानगरपालिकेवर प्रशासक आलेलं आहे आणि हे प्रशासक कुठेही काम करत नाही आज गेल्या अनेक दिवसांपासून आमची मागणी राहिलेली आहे की मरणानंतरच्या ज्या आपण आहेत त्या देखील इथं आपल्याला अमरधाममध्ये बघायला मिळत आहेत तर ज्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर अनेक बेड तुटलेले आहेत अनेक प्रकारच्या दगादारी साफ करायला लावल्या त्यातली राख काही वेळेस त्यांना वाहून घ्यायला लावली तर आमच्या आंदोलनानंतर त्यांनी पुढे काहीशी हे करून ती राख वाहून घेतली मात्र त्या जे चॅनल आहेत ते अजूनही तसेच सुटलेले आहेत त्या गटारी ज्या आहेत त्या अजून तसेच भरलेल्या आहेत त्याच्यामध्येच आज जर बघितलं असेल तर दोन बेड इथे मोठ्या म याच्या असूनसुद्धा तुटलेले आहेत जर एका एकी जर संपूर्ण बॉडी जर आल्या तर त्या बॉडी लावायला सुद्धा जागा नाही तर अनेकदा काही वेळेस बॉडी खाली लावावी लागते अशामध्ये आमची मागणी राहिलेली आहे किंवा लवकरात लवकर तुम्ही ते बेड दुरुस्त करून देण्यात मात्र या दुरुस्तीच्या नावावर अनेक वेळेस पैसे काढण्यात आले मात्र अद्यापही ते बेड दुरुस्त झालेले नाही आज सकाळपासून आपण बघतो आहोत की गेल्या अनेक तासांपासून आम्ही आमच्या काही मित्र यांनी महानगरपालिकेशी संपर्क साधला की इथं गेल्या काही तासांपासून पाण्याची व्यवस्था नाही आहे वरती कुठेतरी पाईप फुटलेला आहे मात्र ज्यावेळेस वेळेस आग्नी डाक दिला जातो आणि आग आग्नी डाग दिल्यानंतर पाणी फिरावं हो लागतं ते पाणी फिरायला हो देखील इथे पाणी अवेलेबल नाही त्यासाठी साधारणतः पाचशे ते सातशे फूट अंतरावर जाऊन ते पा कलशी भरून आणावं लागते आणि मग नंतर ते अंत्यविधीचं पाणी फिरवता हो फिरवले हो जाते अशा प्रकारची इथे हेल्प एस एस सी इथे सुरू आहे आम्ही ह्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेचा निषेध नोंदवतो की नाशिक महानगरपालिकेने याच्यावर लवकरात लवकर मार्ग काढून लवकरात लवकर सदर बेड दुरुस्त करण्यात यावे तसेच हे पाण्याचं तत्काळ पाणी सुरू करण्यात यावं इथल्या अनेक लायटी बंद होत्या आंदोलन केल्यानंतर काही लाईटी सुरू नाही त्याच पद्धतीने लवकरात लवकर जर हे पाण्याची व्यवस्था झाली नाही तर आम्ही इथे मोठ्या प्रमाणात आणि तीव्र आंदोलन छेडू जितेंद्र इंगळे मी नाशिककर न्यूज नाशिक